पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री गुरुदेव दत्त. श्री ज्ञानदेव महाराज कृत हरिपाठाचे अभंग गात आहेत ह भ प दिनकर तथा श्री दिनकर रंगराव महाडिक इटकरे. श्री गणेशाय नमः. अभंग पहिला. देवाची या द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधियल्या, तेने मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाया सदा, वेदशास्त्र उभारी बाया सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. अभंग दुसरा. चौहुवेदी जान षटशास्त्री कारण, अठराई पुराणे हरिसी गाती, अठराई पुराणे हरिसी गाती. मंतुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया दुर्गमीना घाली मन, वाया दुर्गमीना घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे, भरला घनदाट हरी दिसे. अभंग तिसरा. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरी पाठ, सारा सार विचार हरी पाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण, हरिविने मन व्यर्थ जाय, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर त्यासी भजे, जेथुनी चराचर त्यासी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय, अनंत जन्मानी पुण्य होय. अभंग चौथा. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये, बळे विन शक्ती बोलू नये. कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित, उगारा हे निवांत सिनसी वाया, उगारा हे निवांत सिनसी वाया. सायासे करीसी प्रपंच दिन निसी, हरीसी न भजसी कोण्या गुणी, हरीसी न भजसी कोण्या गुणी. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणी प्रपंचाची, तुटेल धरणी प्रपंचाची. अभंग पाचवा. योग याग विधी येणे नोये सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे, गुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव मार्ग दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय, साधूचे संगती तरणोपाय. अभंग सहावा. साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसी, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरी भक्त, साधूचा अंकिला हरी भक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी आत्मतत्वी, हरी दिसे जनी आत्मतत्वी. अभंग सातवा. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही ज्यांशी भक्ती ते पतित अभक्त, हरीसी न भजत दैव हत, हरीसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैचा दयाळ पावे हरी, त्या कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वांगटी पूर्ण एक नांदे, सर्वांगटी पूर्ण एक नांदे. अभंग आठवा. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी, आकळावा श्रीपती येणे पंथी. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्वी नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगी या साधली जीवन कळा, <clears throat> योगी या साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्ण दाता, उद्धवा लाधला कृष्ण दाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. अभंग नववा. विष्णुविने जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे, रामकृष्णी मन नाही ज्याचे.
उपजोनी करंटा नेने अद्वय वाटा, रामकृष्ण पैठा कैसा होय, रामकृष्ण पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, त्या कैचे कीर्तन घडे नामी, त्या कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे, नामपाठ मौन प्रपंचाचे. अभंग दहावा. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी, हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. अभंग अकरावा. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्रपयाघात, पळे भूत बाधा भय याचे, पळे भूत बाधा भय याचे. ज्ञानदेवा म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषिधा, न करवे अर्थ उपनिषिधा. अभंग बारावा. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करीशी जना, वायाची उपाधी करीशी जना. भावबळे आकळी एरवी नाकळी, करतळी आवळे तैसा हरी, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती, दिदले संपूर्ण माझे हाती. अभंग तेरावा. समाधी हरीची समसुखे विन, न साधेल जाण द्वैत बुद्धी, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी. वृद्धी सिद्धी अन्य निधी आगवीची उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ, हरीचे चिंतन सर्व काळ. अभंग चौदावा. नित्य सत्य मित हरिपाठ जासी, कळी काळ त्यासी न पायी दृष्टी, कळी काळ त्यासी न पायी दृष्टी. रामकृष्णी वाचा अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निज स्थान, पाविजे उत्तम निज स्थान. अभंग पंधरावा. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, समदमावेरी हरी झाला, शमदमावेरी हरी झाला. सर्वांघटी राम देहादी एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिली या जन्मा मुक्त झालो, मागिली या जन्मा मुक्त झालो.
अभंग सोळावा. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ राम कृष्ण, वाचेसी सुलभ राम कृष्ण. राम कृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकाळा सिद्धी, तयासी लाधली सकाळा सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आली, प्रपंची निमाली साधू संगे, प्रपंची निमाली साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, तेने दश दिशा आत्मा राम, तेने दश दिशा आत्मा राम. अभंग सतरावा. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमूप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होनी ठेली, चतुर्भुज नर होनी ठेली. ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिदले माझे हाती, निवृत्तीने दिदले माझे हाती. अभंग अठरावा. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने कोणी, हरिविन सौजन्य नेने कोणी. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळई घडले तीर्थाटन, सकळई घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी सिरावला तोची धन्य, हरिपाठी सिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ, रामकृष्ण आवडी सर्व काळ.
अभंग एकोणीसावा. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्याची, पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्मांचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरी पाठी, सर्व मार्ग सुगम हरी पाठी. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरी पाठी, गेले ते विलया हरी पाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रियाधर्म, हरिविन नेम नाही दुजा, हरिविन नेम नाही दुजा. अभंग विसावा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियले, यमे कुळ गोत्र वर्जियले. अभंग एकविसावा. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धारती, दोन्ही पक्ष पायी उद्धारती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हाया नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा.
अभंग बावीसावा. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयांजवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म नरकची पैजान, यमाचा पाहुना पा प्राणी होय, यमाचा पाहुना प्राणी होय. ज्ञानदेव पुसी निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे. अभंग तेविसावा. सात पाच तीन दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्वत्र वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती, तेथे काही कष्ट न लागती. जपा जपणे उलट प्राणाचा, येथे मनाचा निर्धार असे, येथे मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमी येला, रामकृष्णी पंथ क्रमी येला. अभंग चोवीसावा. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वांगटी राम भाव शुद्ध, सर्वांगटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भावो टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्या फोडी, रामकृष्ण टाहो नित्या फोडी. जाती वित्त गोत कुळशीळ मात, भज का त्वरित भावनायुक्त, भज का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केली, वैकुंठ भुवनी घर केली.
अभंग पंचवीसावा. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रिघ नाही, तेथे कळी काळाचा रिघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते जीव जंतुशी केवी कळे, ते जीव जंतुशी केवी कळे. ज्ञानदेवे फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे, सर्वत्र वैकुंठ केले असे. अभंग सव्वीसावा. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपेरी रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी, वाचेसी सद्गद जपे आधी. नामाप्रते तत्व नाही रे अन्यथा, वायानी पंथा जासी झणी, वायानी पंथा जासी झणी. ज्ञानदेव नाम जपमाळ अंतरी, धरुणी श्रीहरी जपे सदा, धरुणी श्रीहरी जपे सदा. अभंग सत्ताविसावा. सर्व सुख गोडी साई शास्त्रे निवडी, रिकामा अर्ध घडी राहू नको, रिकामा अर्ध घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर झार हरी विन, वाया येर झार हरी विन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुणी राहे, रामकृष्णी संकल्प धरुणी राहे. निजती हे काढी माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको, इंद्रियांसवडी लपू नको. कीर्ती वृत्ती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी, शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ.
अभंग अठ्ठावीसावा. अभंग हरिपाठ अस्ति अठ्ठावीस, रचिले विश्वासे ज्ञान देवी, रचिले विश्वासे ज्ञान देवी. नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी, होय अधिकारी सर्वथा तो, होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री स्वस्थ चित्त मन, उल्हासे करून स्मरण जीवी, उल्हासे करून स्मरण जीवी. काळी तैसा संकटाचे वेळी, हरी तया सांभाळी अंतर्बाह्य, हरी तया सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनानी घेतली प्रचिती, आळसी मंदमती केवी तरे, आळसी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञान देव, तोषला तात्काळ ज्ञान देव.